नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या जाऊबाईंचा सुवर्ण महोत्सव वाढदिवस आम्ही खूप जल्लोषात साजरा केला. या दिवशी केलेली मजा, मस्ती, धमाल, खेळलेले गेम याचा व्हिडिओ आज पाहणार आहोत. इकडे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. 50वा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे खाली 50 लिहिलेलं आहे. आणि आई साहेब मुलांनी डेकोरेशनचं हे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे इकडे आई साहेब असं लिहिलेलं आहे. इकडे तयार होऊन आम्ही सगळेच जण आलेलो आहोत. सगळे आता फोटोग्राफर पण आलेला आहे. आता फोटो काढायची तयारी चालू होणार आहे. इकडे माझ्या आहोंनी छान असं पोस्टर तयार केलेलं होतं, 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी साहेब, आणि आमच्या घरातील सगळ्यांची नावं इथं लिहिलेली. खूप छान पोस्टर पण केलेलं होतं, सगळ्यांना आवडलं. डेकोरेशनही खूप छान होतं. आता इथे जाऊबाईंनी सगळे फोटो काढून घेतले, सगळ्या अँगलनी खूप छान फोटो आले आणि छान तयारीही झालेल्या, त्याच्यामुळे खूप छान दिसत होत्या. इकडे सासूबाई आहेत आमच्या. नंतर इकडे दीर पडलेले होते, त्यांची आठवण म्हणून वॉकरवर पण फोटो काढून घेतला, साधेही फोटो काढले. इथे त्यांची दोन मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. त्याच्यानंतर इथे सुनबाई, आहो त्यांचे म्हणजे दीर आणि दोन मुलं, असं सगळ्यांचे फोटो. इकडे मी आहे, नंतर माझे आहो आणि मी यांच्यासोबत फोटो काढले, माझा मुलगा, नंतर मुलगी, असं फोटो काढले सगळ्यांचे. इथे भाऊ आणि भाऊजई आहे त्यांची, ही भाऊजई आहे, ही भावाची मुलगी आहे, हा मुलगा आहे भावाचा. इकडे आम्ही जाऊबाई आहोत, या चुलत जावा आहेत, सासवा आहेत. ही सुनबाईची फॅमिली आहे, तिची माहेरची लोकं आहेत ही सगळी. या सगळ्या तिच्या चुलत्या वगैरे आहेत, बहिणी आहेत, यांच्याबरोबरही फोटो काढून घेतले. नंतर ह्या मुली आहेत आमच्या, मुलगा आहे, दिरांचा मुलगा आहे. इकडे आता वाडीतीलही सगळी आलेली आहेत आणि इकडे आता कपलचे गेम चालू करणार आहोत. इकडे कपल उभे केलेले आहेत, जोडींचा गेम चालू होणार आहे. इकडे बॉटल भरायचे आहेत पाण्याने, पुरुषांनी बॉटल पकडलेले आहेत आणि स्त्रिया ग्लासने पाणी भरत आहेत. ज्याची बॉटल पहिली भरली तो विनर झालेला आहे. असे दोन विनर काढलेले आहेत. इकडे जे पाहुणे पै आलेले तेही जोडी इकडे गेमसाठी आलेले होते खेळायला. सगळ्यांनीच उत्साहाने पार्टिसिपेंट केलं. मीही इथे पार्टिसिपेंट केलेलं होतं बॉटल भरण्यात. मी काही जिंकले नाही, पण एक उत्साह म्हणजे आनंद म्हणून मीही पार्टिसिपेंट केलेलं. सगळ्यांनीच जेवढे जोडी होते सगळ्यांनी इथे पार्टिसिपेंट केलेलं आणि जे जिंकले होते ते परत एकदा त्यांचा फायनल राऊंड झाला आणि त्याच्यात जे विनर झाले त्यांचा नंबर काढण्यात आला आणि त्यांना बक्षीस देण्यात आलं. हे पहा, जे विनर झाले त्यांना जाऊबाईंच्या हस्ते लगेचच बक्षीस वितरण पण करून टाकलं. 3 नंबर काढलेले तिघांनाही बक्षीस दिलं. त्याच्यानंतर इकडे संगीत खुर्चीचा गेम चालू झाला. वाडीतील महिला एकदम छान अशा एकसारख्या साड्या घालून आलेल्या, त्याच्यामुळे एकसारख्या दिसत आहेत सगळ्या. खूप सुंदर गेम झाला संगीत खुर्चीचाही. त्याच्यातही जे विनर झाले फायनलला त्यांनाही बक्षीस देण्यात आले. जाऊबाईंच्या हस्तेच त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्याच्यानंतर इथं लहान मुलांची संगीत खुर्ची झाली. अशा प्रत्येक वयोगटातील गेम इथे खेळवण्यात आले होते. सगळ्यांनी उत्साहाने पार्टिसिपेट केलेलं आणि जे जिंकले होते त्यांना छान असं जाऊबाईंच्या हस्ते गिफ्ट देण्यात आलं इथे. त्याच्यानंतर आमच्या मुलांनी छान डान्स केला. अगदी एका दिवसात, म्हणजे आम्ही आदल्या दिवशीच गेलेलो, त्याच्यामुळे प्रॅक्टिस वगैरे काही न करताही खूप छान डान्स केला मुलांनी. माझी 2 मुलं, जाऊबाईंची 2 मुलं आणि भावाची मुलगी अशी ही 5 जणांनी खूप सुंदर डान्स केला. आम्हालाही माहीत नव्हतं, पण अगदी 10 मिनिटात त्यांनी डान्स बसवला आणि केला. सुंदर असा डान्स केला. नंतर यांनी जे आजूबाजूचे होते तेही डान्स करायला आले. हे पहा, तिने म्हणजे खेचूनच घेतलेलं जाऊबाईंच्या मुलीने. जाऊबाईंनाही आणलं आणि खूप सुंदर असे जाऊबाईंनीही डान्स केला त्यांच्याबरोबर. सगळेच आनंदात होते. आनंदामुळे अगदी उत्साहात डान्स करत होते. जाऊबाईंनीही खूप छान डान्स केला मुलांबरोबर. त्याच्यानंतर मलाही इकडे आणलं. मीही थोडंफार डान्स केला. मला काही डान्स येत नाही, पण सगळ्यांमुळं मलाही थोडासा उत्साह आला, त्याच्यामुळे मीही गेले. इथे सगळीच जमा झालेली होती, जेवढे आमच्या घरातले होते सगळे आले आणि सगळ्यांनी छान डान्स केला. नागाच्या पिल्लाला का गं ढवळलं.
नंतर इथे वाडीतील महिलाही सगळ्या आल्या. अगदी 60 झालेल्या महिलाही खूप छान डान्स करत होत्या. त्यांचा उत्साह पाहून खूप छान वाटलं मला. खूप सुंदर अशा डान्स करत होत्या. कधीच केलेला नव्हता तरीही खूप छान असा डान्स या महिलांनी केला. आमच्याकडे असं कधी नाचल्या नव्हत्या जास्त, पण हल्ली नाचतात, त्याच्यामुळे तेवढा डान्स करता येत नाही कुणाला, पण अगदी फ्री होऊन सगळ्या नाचत होत्या. पाहू शकता एकदम मस्त अशा उत्साहात आनंदात नाचत आहेत. झिंगाट गाण्यावर झिंगाट झालेले आहेत सगळे. गाणी लावू शकत नाहीत, कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे मी गाणी स्किप करते. आता इकडे केक कापण्यासाठी केक आणून ठेवलेला आहे. हॅपी बर्थडे आई, खूप सुंदर फोटो काढला आहे. आणि आता इथे केक कापण्यासाठी दीर आणि जाऊबाई बसलेले आहेत. जाऊबाईंचं भाऊजाईने ऑक्शन केलं. नंतर इथे आम्ही 51 दिवे केलेले. 51 दिवे आम्ही घरातील महिलांनी सगळ्यांनी त्यांचं असं 51 दिव्यांनी ऑक्शन केलं. खूप सुंदर वाटत होतं, त्यांनाही खूप आनंद झाला. नंतर दिवे फुकून नंतर त्यांनी केक कट केला.
Happy birthday to you.
Fire gun आणि फटाक्यांची आतिषबाजी आणि असं उडवून सगळं छान असं जल्लोषात केक कटिंग झालं. नंतर केक भरवला. हे पहा फटाके काय सुंदर दिसत आहेत आकाशात. इकडे जाऊबाईंना दिरांनी केक भरवला. फोटो चाललेले आहेत काढायचे. जाऊबाईंनीही दिरांना केक भरवला थोडासा, त्याचाही फोटो काढण्यात आले. खूप छान सेलिब्रेशन झालं केक कट करण्याचं. आमच्या बाजूची मुलगी आहे उत्कर्षा, तिने खूप छान गाणं बोललं. केक कट करून झाल्यानंतर सगळ्यांनी असे भेटवस्तू दिल्या आलेल्यांनी. त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून एक कुंडी झाड लावून दिलेलं आहे.
इकडे दिरांची मुलं आहेत, चुलत दिरांची, त्यांनीही छान गिफ्ट दिलं. सगळ्यांनी जेवढ्यांनी आले होते. इकडे नणंद आणि नंदेचे मिस्टर त्यांनीही गिफ्ट दिलं, पुष्पगुच्छ दिला. इकडे जाऊबाईंची मुलगी आहे, तिने छान मोबाईल गिफ्ट केला. आता इकडे सगळे वाडीतले आलेले होते, त्यांना सगळ्यांना एक कुंडी आणि त्याच्यात झाड असं देण्यात येणार होतं. ते सांगत आहेत छान जोपासा, आठवण आहे सुवर्ण महोत्सवाची म्हणून. इकडे सगळेच जमा झालेले आहेत आता. हे पहा, सुवर्ण महोत्सव जन्मदिन आणि बर्थडे टाकलेले आहे. या दिवशी हे भेटवस्तू दिलेले आहेत. आम्ही हळदी कुंकूही दिलं, मी हळदी कुंकू लावलं, सुनेने लाडू वाटले आणि जाऊबाईंनी आमच्या कुंड्या वाटल्या. नंतर त्याच्यात झाडंही देणार आहेत. जन्मदिवसाची आठवण म्हणून एक झाड देण्यात येत आहे कुंडीसह. त्याचं वाटप केलं आम्ही आता इथे. आणि नंतर इकडे जेवायला बसलेले आहेत सगळे. आम्ही हळदी कुंकू देत आहे तोपर्यंतच जेवणाची पण तयारी झालेली आहे, कारण वेळ झालेला होता जेवणाचा, त्याच्यामुळे लगेचच जेवण वाढण्यात आलं. सगळे जेवढे पाहुणे पै आलेले ते आणि वाडीतील सगळ्या महिला यांना सगळ्यात आधी जेवण्यासाठी बसवलेलं होतं. हे सगळे पाहुणे मंडळी आहेत. जेवणाचा बेतही खूपच सुंदर होता, त्यामुळे सगळे मनसोक्त जेवले. छान सगळ्यांनी केक वगैरे पण खाल्ला होता आणि आता जेवणही जेवत आहेत. सगळे सांगत पण आहेत खूप छान जेवण झालं असं. सगळ्यांना जेवण खूप आवडलं, त्याच्यामुळे सांगत आहेत छान आहे जेवण असं. इकडे आता सगळ्यांचं झाल्यानंतर घरात आम्हीही केक खाऊन घेतला.
सगळ्यांनीच केक खाल्ला. जाऊबाईंनी पण परत आमच्याबरोबर खाल्ला, मीही खाल्ला, भाऊजाईने भरवला. नंतर आम्ही सगळे गिफ्ट्स बघितले. इथे महिलांनी दिलेली टाकी आहे ही, वाडीतील सगळ्या महिलांनी टाकी दिलेली होती. हे कानातले वेल आहेत सोन्याचे, नथ आहे. भरपूर गिफ्ट्स मिळालेले होते. सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून सगळे गिफ्ट फोडले. मूर्ती, हे फ्रेम, पर्स वगैरे सगळेच गिफ्ट खूप सुंदर होते. भरपूर साड्या मिळाल्या. जाऊबाईंना साड्या खूप आवडल्या सगळ्या. विठ्ठल रुक्माईची मूर्ती, इकडे महालक्ष्मीची फ्रेम आहे. लाइटिंगमध्ये महालक्ष्मी खूप सुंदर होती. राम मंदिराचा देखावा, वाईची गणपती, सगळेच गिफ्ट खूप सुंदर होते. जाऊबाईंना खूप आवडले, आम्हाला सगळ्यांनाही खूप आवडले. साड्या तर भरपूरच होत्या. खूप आनंदी होतो आम्ही सगळेच. जाऊबाई तर अतिशयच आनंदी होत्या. सगळे गिफ्ट पाहून खूप सुंदर वाटत होतं. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.